ये मागे मागे स्टील मागे वाले.
काय ठेवलं तुम्ही?
स्टील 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 खाली बस.
यंदाच्या वर्षी बाप्पाचं दर्शन तुमच्यासाठी अनेक अर्थाने महत्वाचं असणार आहे. काय मागणी केली संकटाच्या काळात संकट मोचक म्हणून गणपती बाप्पाची ओळख आहे.
मी देवाकडे कधीच काही मागत नाही. मी फक्त देवाला नेहमी आभार मानायला येत असते. पण आज महाराष्ट्र आणि देश हा दुष्काळ आणि पाऊस खूप कमी पडलेला आहे, त्याच्यामुळे मला विचाराल तर हा अडचणीचा काळ सगळ्यांसाठीच आहे. मी देवाला एवढंच साकडं घालीन की महाराष्ट्रात आणि देशात चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळू दे.
ताई, खरं तर आज जवळपास 20 पेक्षा अधिक मंडळांच्या भेटीगाठी तुम्ही घेत आहेत, सगळी आरती वगैरे करणार आहात, तर काय खरं तर बाप्पांना तुम्ही कधी मागत नाही तसं म्हणाला, पण काहीतरी असेल अशा अडचणीच्या काळात बाप्पांनी साथ द्यावी, मनातली इच्छा.
मनातली इच्छा काय आहे?
मनातली इच्छा आहे की महाराष्ट्रात चांगला पाऊस पडू दे. देशामध्ये महागाई, बेरोजगारी, अत्याचार आणि अन्याय हा वाढत चाललेला आहे. त्याच्यावरही सरकार दरबारी आज वर्तमानपत्रामध्ये फ्रंट पेजला भारतीय जनता पक्षाचे खासदार ज्या पद्धतीने शब्द आणि त्याचा वापर करतायत सत्तेचा, हे दुर्दैवी आहे. त्याचबरोबर कांद्याचा शेतकरी, तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे कांद्याची, लिलाव बंद आहेत गेले काही दिवस, दुष्काळाची परिस्थिती आहे, अनेक ठिकाणी टँकर मागितले जात आहेत.
अनेक ठिकाणी तुम्ही बघत असाल की शेतकऱ्यांच्या आत्महत्याही वाढत चाललेल्या आहेत, महिलांवरचे अत्याचार वाढत चाललेले आहेत. मी एवढीच प्रार्थना करेन की सरकार केंद्रातलं असू दे किंवा महाराष्ट्रातलं असू दे, त्यांना सुबुद्धी लागू दे आणि अडचणीत आलेल्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी म्हणे जे सरकार आलेलं आहे त्यांनी जनतेची थोडी सेवा करावी.
ताई, आज केंद्रीय गृहमंत्री मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. काल जो सगळा प्रकार झाला, कुठेही कॉग्निझन्स घेतला गेलेला आहे अशा पद्धतीच्या वक्तव्यांचा खासदाराचा असं दिसलेलं नाहीये.
मी एक प्रिव्हिलेज मोशन तृणमूल काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या खासदारांच्या विरोधात स्पीकरला काल रात्रीच आम्ही ते पत्र पाठवलेलं आहे. आणि मला अजूनही आठवतं, जेव्हा आम्ही या नवीन संसदेत गेलो तेव्हा ओम बिर्लाजी आणि माननीय प्रधानमंत्र्यांनी जे भाषण केलं त्याच्यात त्यांनी आम्हाला सगळ्यांनाच सांगितलं की ठीक आहे, जुन्यामध्ये ज्या काही घटना एखादी चूक झाली असेल तर ती सोडून आपण जी चांगले संस्कार आहेत भारतीय त्याच पद्धतीने आपण सगळ्यांनी मिळून संविधानाच्या चौकटीत राहून त्या नवीन वास्तूमध्ये सातत्याने जे पंडित जवाहरलाल नेहरू, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांनी दिलेल्या दिशेने आपण पुढे गेलं पाहिजे. संविधानाच्या चौकटीत राहून आपण वागण्याचा सुसंस्कृत भारतीय आहोत याचा अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे, त्याच्यात सातत्य ठेवून पुढे काम करूया. आम्हीही त्यांना शब्द दिला की आमच्याकडूनही कुठलीही विरोधकांकडून चूक होणार नाही आणि देशाला आपण सगळ्यांनी मिळून एक संदेश दिला पाहिजे, असं म्हणून पार्लमेंटचा संदेश हा कुठला विरोधकांचा किंवा सत्तेतल्या लोकांचा नाही असा आम्ही एकामेकाला शब्द दिला होता आणि अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज चाललं आणि त्याच्यात मिठाचा खडा टाकण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाच्या असंस्कृत खासदारांना दिलेलं आहे. आणि काय पहिली वेळ नाही, ज्याला आपण फ्रिक्वेंट ऑफेंडर म्हणतो असेच ते आहेत. आदल्याच दिवशी एक महिला विधेयक पास होत होतं आणि ती महिला माझ्या सहकारी कनिमोळी तामिळनाडूच्या उभ्या राहिल्या. भाषण सुरूही झालं नव्हतं त्याच्या आधीच त्याच व्यक्तीने त्यांच्यावर हल्ला केला. तुम्ही एक महिला विधेयक पास करताय, ती महिला विधेयकाच्या बोलण्यासाठी उभी आहे, तुमच्या बाजूनी ती मतदान करणार आहे, तरी तिचा अपमान करण्याचा, तिचं ऐकूनही घ्यायची ताकद त्यांच्यात नाहीये. अशी भारतीय जनता पक्षाची त्या व्यक्तीची प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्तीला भारतीय जनता पक्ष खत पाणी घालतंय, हे दुर्दैव आहे. ह्याच्यात भारतीय जनता पक्षाचा त्याला दुगुनी चेहरा म्हणतात तो दिसतो आपल्याला.
ताई, महिला
पार्लमेंटमधली दोन भाषणं, पहिल्या भाषणामध्ये तुम्ही महिला विधेयकावर बोलताना काही बाबी हे बहिणींचं हित पाहतातच असं नाही असं म्हटलं होतं आणि अत्यंत आक्रमक भाषण केलं होतं. त्या पूर्वीच्या भाषणामध्ये तुम्ही मोदींनी जो उल्लेख केलेला होता त्या 70 कोटीच्या पाटबंधारे घोटाळ्याची, जलसंपदा घोटाळ्याची चौकशी करावी अशी मागणी केली होती. तुम्ही थेट अजित पवारांना कन्फ्रंट करताय का आता? कारण या दोन्ही गोष्टी सरळ सरळ त्यांच्याशी रिलेट होतात. एक तर ते तुमचे भाऊ आहेत आणि दुसरं या घोटाळ्यामध्ये त्यांचं प्रमुख आरोपी म्हणून नाव होतं, जे चार्जशीटमधून वगळण्यात आले. इतके दिवस दोन्ही बाजूंनी थोडासा एकमेकांवर न बोलायचा किंवा थेट टीका न करण्याचा तुमचा निर्णय जो आहे तो लक्षात येत होता. आता मात्र तुम्ही आक्रमकपणे राजकीय भूमिका जी आहे ती थेट घेताय, अगदी पार्लमेंटमध्ये, देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये तुम्ही त्या संदर्भात बोलला.
दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. आदरणीय अजितदादा हे माझे मोठे बंधू आहेत आणि अर्थातच माझ्यावर जे संस्कार झाले त्याच्या मोठ्या भावाचा मान सन्मान हा झालाच पाहिजे आणि केलाच पाहिजे. याच संस्कृतीत मी वाढलेले आहे. मी कुठलीही घटना ही माननीय आदरणीय अजितदादांच्या विरोधात कधीही मांडलेली नाही आणि कधी मांडणारी नाही आणि न मांडण्याचा प्रांजळ प्रयत्न मी सातत्याने एक मोठा भाऊ म्हणून अर्थातच माझ्या झालेल्या संस्कारावर करत नाही. दुसरी गोष्ट तुम्ही जी मांडली ही कुठल्या व्यक्तीसाठी नव्हती. आदरणीय प्रधानमंत्री आणि आदरणीय अमित शहाजी यांनी दोन स्टेटमेंट जी केली त्याचा खुलासा असा आहे, तुम्ही विचारला म्हणून खुलासा करते की आदरणीय प्रधानमंत्र्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर सातत्याने गेले जवळपास 10 वर्ष नॅचरली करप्ट पार्टी म्हणून उल्लेख केलेला आहे. मला अतिशय विनम्रपणे माननीय प्रधानमंत्र्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरोधात आहे असं तुम्ही म्हणत होता तेव्हा आमच्यावर अनेक तुम्ही आरोप केले. आता एक घटक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा तुमच्या बरोबर गेलेला आहे, तुमच्या सरकारमध्ये आहे. त्याच्यामुळे अतिशय प्रांजळपणे आदरणीय माननीय प्रधानमंत्र्यांना मला विचारायचंय की मग तुम्ही आधी केलेले आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर हे राजकीय होते का खोटे होते का खरे होते? कारण का तुम्ही आता काही घटक तुमच्यावर गेल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणत नाही आहात आणि त्याच नॅचरली करप्ट पार्टीचा एक काही घटकाला तुम्ही प्रेमाने तुमच्या सरकारमध्ये घेतलंय. तो आदरणीय माननीय प्रधानमंत्र्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मला एकच प्रश्न त्यांना ह्याच कॉन्टेक्स्टमध्ये विचारायचा आहे की जेव्हा ते विरोधात होते मग ते सुडाचं राजकारण होता का? मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केलेले आरोप खरे असतील तर त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि खोटे असतील तर आदरणीय माननीय प्रधानमंत्र्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे की हो, भारतीय जनता पक्षाने जे जे आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केले हे खोटे होते आणि त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्षाने आमची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे. याचं कारण असं की तुम्ही बेफानपणे स्वतःच्या स्वार्थासाठी जेव्हा आरोप करता आणि जर ते खोटे असतील तर ज्या पद्धतीने माझ्या 3 बहिणींवर त्यांनी ज्या रेड केल्या आणि अनेक लोकांवर ह्याच संदर्भात रेड केली. अनिल देशमुखांवर रेड केली, संजय राऊतांवर रेड केली, त्याच्यानंतर नवाबभाईंना अटकेत टाकलं, अनिल देशमुखांचा कुटुंब. मग ह्या कुटुंब कशातून गेली याचा कधी विचार भारतीय जनता पक्षाने केलाय? त्यांच्या घरातल्या महिला असतील, त्यांची नातवंड असतील, मुलं असतील, यांचा कधी विचार केलाय? अनिल देशमुख 1.5 वर्ष आत जेलमध्ये होते, नवाबभाई 1.25 वर्ष आत राहून राहिले. माझ्या 3 बहिणी ज्यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही, त्यांच्या घरामध्ये त्यांची नातवंड शाळेत जाऊ शकली नाही, कारण का एवढा पोलिसांचा फौजफाटा ह्याच भारतीय जनता पक्षाने माझ्या बहिणीच्या घरी पाठवला होता, आमच्याच सहकाऱ्यांच्या पाठवला. मग कुठल्या बेसिसवर त्यांनी ह्या सगळ्या रेड आमच्या बहिणींवर केल्या होत्या? त्यांनी सरकारने माफी मागितली पाहिजे की आम्ही तुमच्यावर जे आरोप केले ते खोटे होते आणि आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. हे मनमानीने चालत नाही हे देश, हे संविधानाने चालतं. आणि एजन्सीचा वापर, आईस ज्याला आम्ही म्हणतो, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि ED. विरोधक असेल तर त्याला आईस करायचं आणि त्यांच्या बाजूनी आलं तर म्हणायचं की नाही नाही हे भ्रष्ट नाही. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाने आमच्यावर याही सेशनमध्ये भ्रष्टाचाराचे आरोप केले, मला असं वाटतं भारतीय जनता पक्षाने आत्मचिंतन केलं पाहिजे की भ्रष्टाचारी नक्की कोण आहेत, कारण का ह्याची ज्या पद्धतीने आरोप विरोधी पक्षावर करतात आणि मग त्यांचं वॉशिंग मशीन, मग आम्ही काय ठरवायचं, लोक भ्रष्ट आहेत का नाही? का फक्त सुडाचं राजकारण करण्यासाठी घरं आणि कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं पाप भारतीय जनता पक्ष एजन्सीजला पुढे करून इन्कम टॅक्स, CBI आणि EDचा गैरवापर करून कुटुंब आणि राजकीय सगळ्या ज्या पक्ष आहेत ते उद्ध्वस्त करण्याचं पाप हे हुकुमशाहीचं सरकार करतंय, हा माझा भारतीय जनता पक्षावर आरोप आहे.
या
एक मिनिट, एक मिनिट. आणि एक प्रश्न तुम्ही विचारला मला की माननीय अमित शहाजी बोलले, तो माननीय अमित शहाजी असं त्यांच्या भाषणात म्हणाले की एका पुरुषाने जर महिला आरक्षणाचं बिल आणलं तर काय हरकत आहे, एखादा भाऊ जर असं वागत असेल तर त्याच्यात काय गैर आहे. माझं म्हणणं बरोबर आहे, पण मी प्रांजळपणे त्यांना एवढंच म्हणलं की काश्मीर टू कन्याकुमारी सगळेच भाऊ प्रत्येक बहिणीचा हितच बघतात असं नाही. असंख्य उदाहरणं तुम्हाला मी सांगू शकते अशी, ज्याच्यात अनेक कुटुंबांमध्ये सगळ्या भावांनीच काही बहिणींचं सहकार्य केलेलं नाही. हाच विचार मनात ठेवून आदरणीय पवार साहेबांनी 30 वर्षापूर्वी महिला धोरण आणलं आणि महिला धोरणामध्ये जेवढा अधिकार वडिलांची प्रॉपर्टी असेल, वडिलांच्या ज्या काही गोष्टी असतील ज्या हक्काच्या मुलाला मिळाल्या पाहिजेत त्या मुलीलाही मिळाल्या पाहिजेत, हे धोरण 30 वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांनी सामाजिक परिस्थिती बघून महिलांना समान अधिकार देण्याची सुरुवात 30 वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांनी तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रात केली. आणि त्या काळातल्या प्रत्येक आमदाराचे मी मनपूर्वक आभार मानते की हा दूरदृष्टीने घेतलेला निर्णय 30 वर्षापूर्वी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात असेंब्लीमध्ये घेण्यात आला. याचा अर्थ की महिलेला त्या काळामध्ये आणि आजही तुम्ही बघता महिलांवरचे अत्याचार, अन्याय हे कमी होताना दिसत नाहीये. त्याच्यामुळे ही माझी दोन्ही स्टेटमेंट्स कुठल्याही व्यक्तीबद्दल नव्हती. ती आदरणीय प्रधानमंत्री आणि माननीय अमित शहाजी ज्या कॉन्टेक्स्टमध्ये पार्लमेंटमध्ये बोलले त्याच्यासाठी होते. तुम्ही जर पूर्ण डिबेट पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि मी राजकारणात आजपर्यंत कधीही कोणाच्या विरोधात आरोप केलेले नाही, ती माझी संस्कृती नाही. मी राजकारणामध्ये सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आले. मी काय इथे वकीलगिरी, केस, नोटीस भानगडींसाठी नाही आले. मला असं वाटलं की मी निवडून आले तर पार्लमेंटमध्ये जाऊन एखादी चांगली पॉलिसीमध्ये काम करीन, ज्याच्यात या राज्याची आणि देशामध्ये एक चांगला बदल आपण एकत्र घडू, हे माझं राजकारण आहे. इलेक्शन कमिशन, नोटीस, शिव्या घालणं पार्लमेंटमध्ये ही आमची संस्कृती नाही, हे आमचं ध्येय नाही.
ताई, दादा तुमचा विषय आला की हात जोडून निघून जातात. तुम्ही म्हणता दादा माझे मोठे भाऊ आहे, आमच्यावर संस्कार आहे, आम्ही त्यांच्या विरोधात बोलणार नाही. जे कार्यकर्ते खाली रस्त्यावरती म्हणतात त्यांच्यामध्ये सतत एक डायलेमा तयार राहतोय, जो तुम्हीही क्लिअर करत नाही किंवा फ्युएल करत राहता. साधारण काळानंतर परवा पवार साहेबांचा प्रफुल्ल पटेल बरोबरचा सभागृहातला फोटो आला. आता त्याला अर्थात पॉलिटिकल मॅच्युरिटीचं नाव दिलं जातं किंवा त्याचा अर्थही तोच आहे. त्यांच्या एकूण पवार साहेबांच्या स्वभावानुसार, त्यांच्या स्ट्रेचरनुसार ते कुणालाही दूर करत नाहीत इन जनरल. आता या सगळ्या डायलेमाचं कार्यकर्त्यांनी नेमकं करायचं काय? तुम्ही एकमेकांवरती बोलणार नाही, स्ट्रेट फॉरवर्ड पॉलिटिकल स्टँड तुम्ही घेणार नाही, सोयीची राजकीय भूमिका तुम्ही घेताय दोन्ही बाजूंनी असं दिसतंय. कारण दादा सडेतोडे असं जरी म्हटलं तरी सुप्रिया सुळेंचं नाव उच्चारलं की ते हात जोडतात आणि निघून जातात.
नाही, असं मला वाटत नाही. आमची लढाई वैयक्तिक नाहीच आहे. दादा, मी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे दादा आणि मी नाही, तो एक विचार आहे, ती एक वैचारिक बैठक आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं पक्ष म्हणजे दादा आणि मी असा एक जो समज, गैरसमज आहे हा मनातून सगळ्यांनीच काढून टाकला पाहिजे. तो एक विचार आहे आणि पक्ष आहे, आणि तो पक्ष काय फक्त दादाचा आणि माझा नाही आहे. तो पक्ष गेल्या 25 वर्षात असंख्य सहकारी नेते कार्यकर्त्यांनी उभा केलेल्या त्यांच्या रक्ताचं प्रेम, आदराच्या, कष्टाचा, घामाचा तो पक्ष आहे. त्याच्यामुळे तो फक्त दादाच्या आणि माझ्यापर्यंत सीमित ठेवणं हे मला असं वाटतं असंख्य कार्यकर्त्यांवर अन्याय असेल. दादाचं आणि माझं वैयक्तिक नातं आणि आमची वैचारिक राजकीय बैठक ह्याच्यात आता दुर्दैवाने अंतर आलेलं आहे आणि मला वाटतं मी ते प्रांजळपणे कबूल करते. पण माझं दादाबद्दल आदर आणि प्रेम हे आयुष्यभर कमी होणार नाही. पण वैचारिक बैठक आज भारतीय जनता पक्षाबरोबर आमचे काही लोक गेलेले आहेत आणि तुम्ही बघताय भारतीय जनता पक्षाची वैचारिक बैठक आणि आज ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे खासदार असतील, मंत्री असतील वागतायत ते मला मान्य नाही आणि कुठल्याही सुसंस्कृत व्यक्तीला मानणार नाही. आणि सत्तेचा गैरवापर आणि एजन्सीजचा गैरवापर करून मराठी माणसाची कंबर मोडायचं पाप हे भारतीय जनता पक्ष करतंय. तुम्ही थोडासा विचार करून बघा, हे बरोबर जे महाराष्ट्रात होतंय, दोन पक्ष जे मराठी माणसांनी म्हणजे आपल्या सगळ्यांचेच प्रेमाचे आदराचे माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडायचा आणि त्यांनाच एकामेकाच्या विरोधात लढवायचं आणि भारतीय जनता पक्ष चुप बसतं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे कैलासवासी बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय पवार साहेब दोघांनी शून्यातून स्वतःचा पक्ष उभा केला आणि पक्ष उभा केल्यानंतर ते दोन्ही पक्ष भारतीय जनता पक्षांनी एजन्सीज वापरून फोडले आणि फोडल्यानंतर एकामेकाच्या विरोधात वाद आणि भांडण लावायचं. तुम्ही बघा, जेव्हापासून हे दोन्ही पक्ष फोडलेले आहेत, भारतीय जनता पक्ष फार काही स्टेटमेंट त्यांच्या विरोधात करत नाही. त्याच्यामुळे मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान याचा अपमान करण्याचं पाप हे भारतीय जनता पक्ष करतंय. मराठी माणसाचा अपमान करा, मराठी माणसांमध्ये भांडणं लावून द्या आणि महाराष्ट्रामध्ये कोणीही टिकता कामा नये. जो स्वाभिमानी मराठी माणूस आहे म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि sharadpawar यांच्या विरोधात आणि मराठी माणसांच्या विरोधात कट कारस्थान करण्याचं पाप हे भारतीय जनता पक्ष करतंय, ते आम्ही करू देणार नाही आणि त्याच्यात भारतीय जनता पक्षाला यश आम्ही येऊ देणार नाही.
नाही, खरं तर वैयक्तिक टीका करणं तुम्ही टाळता, पण विजय वडेट्टीवार खरं तर वैयक्तिक टीका करणं तुम्ही कोणीच पवार फॅमिली तसं वैयक्तिक टीका कोणावर करत नाही, पण काल विजय वडेट्टीवार बोलताना दादांना असं म्हणाले की या सगळ्या लाचारांच्या अवलादी आहेत, ही भाषा कितपत महाराष्ट्राच्या राजकारणात योग्य वाटते?
काही आता लीगल बॅटल सुरू झालेला आहे आणि आता याच्यामध्ये
माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झाले, त्याच्यामुळे सातत्याने अशी कुठलीही भाषा आम्ही कोणीच वापरू नये हे चव्हाण साहेबांनी अनेक वर्ष त्यांच्या पुस्तकातून, भाषणातून सातत्याने सांगितलेलं आहे, ज्याचा पुनरुच्चार आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. हे झालं तरी तुम्ही महाराष्ट्रात झालेलं आहे, पण दिल्लीमध्ये जी घटना झाली, फ्लोअर ऑफ the हाऊसवर पार्लमेंटमध्ये भारतीय जनता पक्षाचे सत्तेत असलेले जे खासदार आहेत दिल्लीचे, ज्या पद्धतीने महिला असू दे किंवा पुरुष, ते फार शिवीगाळ करतात. मला असं वाटतं हे कुठेतरी देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
ताई, एक प्रश्न,
काही लीगल बॅटल सुरू झालेला आहे आता, पण या लीगल बॅटलमध्ये अनेक म्हणजे तुमची जी विचारांची लढाई तुम्ही म्हणताय त्यातल्या कायदेशीर बाबीमध्ये अनेक ॲफिडेव्हिट्स असे आहेत जे दोन्ही गटांकडे गेलेले आहेत आणि त्यातच एक खासदार एक आमदार आमच्या गळ्याला लागलाय असा अजित पवार गटाकडनं अधिकृत दावा केला जातोय. त्यातच एक संभ्रम आणखीनही काही आमदार निर्माण करतायत. सुनील शेळके म्हणाले की रोहित पवारांनाच भाजपसोबत जायची इच्छा होती.
मला असं वाटतं चॅनल आलं की सगळेच बोलायला लागतात आणि मला असं वाटतं की आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी, मग कुठल्याच्याही पक्षाचे असू दे, आम्ही सगळ्यांनीच भान ठेवलं पाहिजे असा प्रयत्न मी तरी करत असते की कुठल्या कुठल्या कॉन्टेक्स्टमधल्या गोष्टी असतात हे माहिती नसतं आणि त्याच्यामुळे कदाचित हा त्यांचा भाबडेपणा असेल. पण मीही टीव्हीवर ह्या बातम्या बघितल्या, त्यातलं सत्य काय हे मला माहिती नाही, कारण का ना मी रोहित पवारांशी तो प्रश्न विचारलाय ना मी सुनील शेळकेंना विचारलेलं आहे की कुठलं आहे. त्यामुळे जरूर याची माहिती काढून त्याचं स्पष्टीकरण आमच्याकडून 100% दिलं जाईल.
काल अनिल पाटलांनी एक याचिका स्वीकारली.
तर लीगल बॅटलमध्ये काय करणार आहात? पण लीगल बॅटरीच्या बाबतीमध्ये कसं हे जे दोन्ही आमदार खासदारांचे ॲफिडेव्हिट दोन्हीकडे सादर झालेले आहेत, त्या बाबतीतलं नेमकी तुमची
दाखल केली आहे.
मला असं वाटतं नेमकी काय असं नाही, त्याचं अर्थातच अमोल कोल्हेंनी काल ट्विट केलेलं आहे, त्याच्यामुळे अमोलदादांच्या बद्दल ते बोलत होते असं कानावर आलं.
काय?
पण मला वाटतं अमोलदादांनी पहिल्या दिवसापासून त्यांची जी भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे. आणि मला एक गोष्ट महाराष्ट्राच्या जनतेला अतिशय विनम्रपणे सांगायचं आहे की इलेक्शन कमिशनची नोटीस ही आम्ही नाही, इलेक्शन कमिशनला पत्र हे आमच्यातल्या काही घटकांनी लिहिलेलं आहे. आणि दुर्दैव आहे की सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल ज्या गोष्टी सांगितल्या जातात हे दुर्दैवी आहे. कारण एक गोष्ट काश्मीर टू कन्याकुमारी आपण सगळेच कबूल करूया की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आणि त्याचा चेहरा आणि त्याची ओळख काश्मीर टू कन्याकुमारी ही फक्त आदरणीय sharadpawar आहेत एक. आणि दुसरं, 83 वर्षाचा माणूस ज्यांनी स्वतःच्या हिमतीवर शून्यातून त्याचं राजकारण सुरू केलं, त्या व्यक्तीने एक पक्ष काढला, त्या व्यक्तीने स्वतः पक्ष काढला. आणि आज हे दुर्दैव आहे की 82-83 वर्षाच्या माणसाने स्वतःच्या हिमतीवर काढलेला पक्ष, अनेक लोकांचं त्याचं योगदान आणि सहकार्य आहे, आज त्यालाच तिथून काढायचं पाप ही कुठली भारताची संस्कृती काढली की आपले ज्येष्ठ नेते ज्यांना आपण वडिलांच्या जागेवर ठेवतो हे त्यांना विठ्ठलाच्या जागेवर ठेवतात आणि अशी भाषणं करून त्याच हे त्यांना विठ्ठल म्हणतात आणि त्याच विठ्ठलाला नेत्यावर आम्ही प्रेम केलं, आम्ही हे केलं सांगणारा आज त्यालाच त्याच्याच घरातून बाहेर काढण्याचं अशा गोष्टी कानावर येत आहेत. त्याच्यामुळे मला असा प्रश्न पडतो की ही कुठली संस्कृती काढलेली आहे या लोकांनी की ज्याला आपण नेता मानलो, वडिलांच्या जागेवर ठेवलं, त्याला आपण आदर आणि विठ्ठल म्हणता, त्यालाच तुम्ही त्यांनी काढलेल्या स्वतःच्या ताकदीवरचा पक्षातून तुम्ही हद्दपार करता आणि म्हणता की हे माझं आहे. आजपर्यंत मराठी आणि भारतीय संस्कृतीमध्ये मुलगा किंवा तो घरातला जो कोणी नवीन पिढीचा पुरुष असतो तो जातो आणि आई वडिलांसाठी घर आणि बाहेर राहून उलट आई वडिलांची सेवा करतो, किंवा घरातला मोठा मुलगा हा घरात राहून आई वडिलांची सेवा करतो आणि जागा कमी पडली तर धाकटा भाऊ वेगळं घर घेतो सोयीसाठी, बाकी काही नाही. त्यामुळे ही नवीन जी संस्कृती भाषणांमधून एक आणि कृतीमधून एक येते ही दुर्दैवी आहे. पण माझा विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाही, दिल्लीवरनं एक अदृश्य हात आहे जो सातत्याने हे कट कारस्थान महाराष्ट्राच्या विरोधात होत आहे. प्लीज माझी विनम्र विनंती आहे की हे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्कार नाही आहेत, हे जे दिल्लीमध्ये आहेत त्यांनी एजन्सीचा गैरवापर करून सातत्याने आज मराठी माणसाची कंबर आणि अपमान करण्याचं पाप, मग ते शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, दोन्ही मराठी माणसांचे पक्ष आहेत, ते संपवण्याचं पाप हे दिल्लीचा अदृश्य हात करतोय आणि त्याचा आम्ही यश येऊ देणार नाही.
अनिल पाटील जे प्रतोद आहेत अजित पवारांच्या गटात, त्यांनी काल स्पीकरकडे ऍप्लिकेशन केलंय, त्याच्यामध्ये शरद पवारांच्या सोबत गेलेले जे आमदार आहेत त्यांचं निलंबन करावं किंवा त्यांचं सदस्यत्व रद्द करावं असं पत्र अध्यक्षांना लिहिलंय.
काय
आता लिगल वॉरफेअर किंवा लिगल बॅटल जे आहे ते खरंच कन्क्लुजनला जाणार आहे का? कारण त्याच्या पूर्वी लोकसभा निवडणुका येतील असं दिसतंय. शिवसेनेचे गेले 1.5 वर्ष सुरूच आहे, तुमचं कन्क्लूड व्हायला आणखी किती दिवस लागतील हेही स्पष्ट नाही. त्यामुळे तुम्ही लिगल बॅटल जास्त महत्वाचं समजताय की आता पॉलिटिकल कन्फ्रंटेशन म्हणून लोकसभा हे तुमच्यासाठी जास्त महत्वाचं आहे?
नाही, सत्यमेव जयते. आम्ही काय लीगल बॅटलसाठी राजकारणात आलोच नाही. आम्ही आलो कशासाठी राजकारणात? आम्ही राजकारणात सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, योगायोग बघा ना, महाराष्ट्राचे स्पीकर दिल्लीला जातात आणि घटना होते. त्याच्यामुळे अनेक लोकांच्या मनात असं वाटायला लागले की हा योगायोग असू शकतो का की दिल्लीला महाराष्ट्राचे स्पीकर जातात आणि त्यानंतरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या जो घटक पक्ष सोडून गेलेला आहे त्यांच्याकडून एक ऍक्शन येते. असं अनेक लोकांनी मला फोन करून सांगितलं की ताई, हा योगायोग होऊच शकत नाही. त्याच्यामुळे पुन्हा पुन्हा मी तेच सांगते की मराठी माणूस आणि मराठी माणसाचा अपमान आणि कंबरडं मोडण्याचं पाप सातत्याने केंद्र सरकार करतंय. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा टिकताच कामा नाही, कारण हे दोन्ही पक्ष या अदृश्य हाताला जड जात आहेत म्हणून हे सगळं चाललंय. आणि आम्ही अर्थातच जर अन्याय झाला तर त्याच्यावर विरोधात पूर्ण ताकदीने लढू, पण दुर्दैव आहे की आम्ही राजकारणात सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलो आणि आज दिल्लीचा अदृश्य हात आणि कदाचित त्याच्या मागे भारतीय जनता पक्ष असू शकतं. त्यामुळे भारतीय जनता पक्षाची इनसिक्युरिटी आहे, त्याच्यामुळे हे सगळं कट.